आयुष्याच्या पुढच्या क्षणामध्ये आपल्यासाठी काय सरप्राईज ठेवलेलं आहे हे आपल्याला माहीत नसतं. आज मी वॉकला गेलो त्यावेळी माझ्या तंद्रीतच चालत होतो आणि अचानकच एक सेकंड मी खालती पाहिलं तर एक लांब लचक पिवळा धम्मक्क सर्प अगदी माझ्या वाटेतच पसरलेला होता. अगदी एकाच क्षणाचा विलंब झाला असता आणि माझं लक्ष गेलं नसतं तर माझा पाय त्याच्यावरती पडलाच असता. मी सुद्धा घाबरून गेलो. मी मी म्हणणाऱ्यांची साप बघून फॅफॅ होते. माझं सुद्धा हार्टबीट स्किप झाले, मी घाबरलो. परंतु थोड्या वेळाने माझ्या सेन्सेसमध्ये आलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की चला, तो शांतपणे पसरलेला आहे, त्यामुळे आपण त्याला न ओलांडता बाजूनीच कल्टी मारून घ्यावी. परंतु त्याचं देखणं रूप हे माझ्या डोळ्यात साचलं होतं अगदी तेवढ्या त्या 2-4 क्षणामध्ये, म्हणून मला राहवलं नाही तर मी त्याचे फोटोज आणि व्हिडिओज घ्यायला गेलो. सहसा इकडे अमेरिकेत शहर भागामध्ये सर्प आढळत नाहीत, परंतु माझ्याबरोबर हा पहिलाच प्रसंग नाही आहे. मला नेहमीच आडवे जातात. माझं आणि त्यांचं काय कनेक्शन आहे मला माहीत नाही, परंतु आपल्या आस्तीनीत लपलेल्या अदृश्य सापांपेक्षा हे बरेच म्हणायचे, नाही का? योगायोगाने आज सोमवार आहे आणि सोमवारचं सर्पाचं दर्शन झालेलं हे एक चांगला शकून मानलं जातं. आणि आज विशेष म्हणजे सोमप्रदोष आहे, तेव्हा महादेवाची आपल्यावर कृपादृष्टी आहे असं मी मानलं आणि आज आपण बचावलो गेलो. प्रथमदर्शनी तर आपल्याला सर्व सर्प विषारीच वाटतात आणि हा कदाचित बिनविषारी असेल सुद्धा, तरीसुद्धा मी डेअरिंग करत त्याचे व्हिडिओज आणि फोटोज काढलेत. आणि त्याचे व्हिडिओज काढताना मला जाणीव झाली की ह्याची जी सावली आहे ती एका विशिष्ट इंटरेस्टिंग अशा शेपमध्ये विकसित झालेली होती आणि त्यामध्ये असा एक चेहरासारखा मला दिसत होता. तुम्हाला काय वाटतंय बघून ते तुम्ही मला सांगा.